तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण रेडी झालतो कारण आपल्याला जायचं होतं भटजागीरला. मग का आपण आता निघालो भटजागीरसाठी. तर आपण जाऊ लागलो, मी आणि पप्पाच होतो दोघं, कारण आता तिथं चौदा एप्रिलसाठी डीजे लावला होता. तिथं आपण निघलो होतो. तर रस्त्यात पाहिलं तर बस सगळे काम चालू होतं कन्स्ट्रक्शनचं साईडचं. थोड्याच वेळात आपण तिथं पोहोचलो भटजागीरला. तिथं मग बोलवलं या भाऊला. मग भाऊ म्हणे आता आलो आपण, आता चला रस्ता पाहिला. तर निघालो आपण त्यांच्या मागाचा रस्ता बघा. मग थोड्याच वेळात पोहोचलो आपण आपल्या तिथं मेन स्पॉटवर, जिथून मिरवणूक चालू होणार होती. तिथं पाहिलं तर तिथं सध्या कामच चालू यायचं, पेंट गिंट देणे हे ते. मग म्हणलं बुवा आता काय इथून रस्ता दाखवा आम्हाला डायरेक्ट. निघालो आम्ही आता रस्ता पाहायसाठी. इथं तिथं दोन तीन जागी पाहिले तर तिथं आपल्याला मेन स्पॉट होता, इथून आपल्याला गाडी जाणार नव्हती. मग इथं ते हे पत्र बाहेर होते, इथं पण आपली गाडी तारते. इथं तर डायरेक्ट बॉम्ब खंबाच म्हणतात ते पण हे दोन डायरेक्ट तारा तारतात मेन. मग ते सगळं पाहिल्यानंतर जर सांगितलं बुवा एवढं काम तुम्ही करून घ्या. नंतर ते काम झाल्यानंतर आपण निघालो आता घरी. घरी येताना इकडे पाहिलं तर बुवा दन काम चालू आहे कन्स्ट्रक्शनचं. तर बस आजच्यासाठी एवढंच. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आले तर आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करून जा.